पाठिंबा देण्यासाठी हात करायचे लोकनेत्या नामदार पंकजाताई, तुम आगे बढ़ो, बाळराजे दादा तुम आगे बढ़ो. सन्माननीय बाळराजे दादा पवार.
आज स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजप पक्षाच्या वतीनं या बैठकीचं, या निरीक्षणाचं, मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित असलेले बीड जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष माननीय शंकरराव देशमुख साहेब, आमचे सर्वांचे प्रेरणास्थान ज्येष्ठ नेते, केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य डॉक्टर हजारे साहेब, किसान आघाडीचे जिल्हा किसान आघाडीचे अध्यक्ष इंदुराज काकडे साहेब, बीड जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष संजय भाऊ आंधळे, आमचे स्नेही अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष विशालभाई, तालुका स्तरावरचे भाजपचे उद्धवजी रासकर ॲडव्होकेट, श्रीकांतजी सानप, सचिनजी दाभाडे, PT Chavan sir, Prakash काका, आमचे स्नेही सुबोधजी मुंडे साहेब, इथे उपस्थित गेवराई नगरीचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, व्यासपीठावर सर्व प्रतिष्ठित नागरिक, आमचे स्नेही अबदाजी पिसाळ साहेब, तसेच उपस्थित पत्रकार बांधव आणि सर्व उपस्थित भाजपचे खंदे समर्थक, कार्यकर्ते आणि सर्व उमेदवारांना इथे स्वागत करून मी माझे दोन शब्द माझं मनोगत व्यक्त करतो.
मी निवडणुकीची किंवा राजकारणाची सुरुवात 1991 ला केली. पहिल्यांदा निवडणूक लढवली 2001. त्यावेळेस राजकारणात कुठलं स्थान होतं नव्हतं, पण अपक्ष लढवलं. त्यावेळेस आमचं चिन्ह होतं एसटी, ना नेता पाठीशी ना पक्ष पाठीशी. पण जे काही करायचं ते गावासाठी करायचं. काय असं खड्डा पडले पोटात गोळ्या येतो आणि एखादं गरीब अवस्था, झोपडपट्टी, अजूनही माझ्या मोबाईलमध्ये फोटो असतात ना, झोपडपट्टीचे फोटो असतात, गरीब वस्तीचे फोटो असतात, मी सुद्धा एका पाहतो. त्याचं जर विस्मरण जर का पडलं तर राजकारणात चौकशी आहे. पहिला 2001ला आपण नगरपालिकेच्या ह्या गोष्टीला सुरुवात केली. सपशेल पराभव झाला आमचा. सपशेल नाही, थोडक्यात पराभव झाला, कारण की मुंडे साहेब आले होते आमची निवडणूक. त्याच्यानंतर मग पुन्हा 2006ला आम्ही लढलो. त्यावेळेस चिन्ह होतं पतंग. पुन्हा तीच परिस्थिती, नेता नाही, पक्ष नाही. तर स्थान होतं ना, पक्ष इकडे तिकडे खूप झाले होते, नेत्याने मोठे पक्ष आवाज करून ठेवले होते, आम्ही आगावले होतो. 2006ला भरभरून यश मिळालं, पतंगाच्या चिन्हावरती यश मिळालं. तेव्हा प्रश्न पडायचा, कारण तुम्ही निवडणूक जिंकलात खरं, चालवणार कशी? पक्षाने पाठीशी, आमदारने पाठीशी, नेत्याने पाठीशी, तुम्ही चालवणार कशी? मला प्रश्न पडला की चालवायची कशी? बीड जिल्ह्यातील ही एक नगरपालिका असं साहेब 3 सलग निवडणूक आम्ही अपक्ष लढलो. एक निवडणूक जर का अपक्ष लढलं तर कंबरडं मोडते. चौथी निवडणूक आम्ही भाजपच्या चिन्हावरती लढलो. मला चांगलं आठवतं, मी सुट्टीवर आलो होतो. मला आदरणीय मुंडे साहेबांचा फोन आला. फोन कोणाकडे आला? आमची काय साहेब पत्रकार आमचे मित्र, ते म्हणजे माझं पार्टीचं बोलत होतं. माझ्याकडं अमनजी आले, ते म्हणजे साहेबांना बोलायचं. मी शक्य टाळत होतो, राजकारण नको मला. तर मला मुंडे साहेबांनी फोनवरती घेतलं, म्हणजे मी म्हणलो, साहेब कोण बोलतोय? मग ते अमनजींना सांगितलं नाही की मुंडे साहेब बोलतायत म्हणून. त्यांनी सरळ माझ्याकडे फोन दिला, म्हणजे साहेबांचा फोन आहे. मला प्रश्न पडला, कोणत्या साहेबांचा फोन? तर समोर आवाज आला, मी मुंडे साहेब, मुंडे साहेब बोला, ते म्हणजे तुम्हाला उभा करायला यायला पाहिजे. मी म्हणलं, साहेब, माझ्या हातात दगडाखाली बसले, नात्याने पाय बांधले, मी काय करू? पण त्यावेळेस साहेबांनी शब्द दिला, साहेब, जर राजकारणात तुझ्यावर झेंडा गेली ना तर भाजपचाच झेंडा. शपथ मी दोघा जणांना मानतो. एक म्हणजे मुंडे साहेब आणि मुंडे साहेबांची लेक म्हणजे मुंडे साहेब आणि दुसरं म्हणजे मी लक्ष्मण पवार. माझं जीव आहे त्या माणसामध्ये. पण जेव्हा ते निवडणूक होणार तर सर्वात जास्त तुमचा झाली माझीच. खोटं सांगत नाही, जर मी एक वर्षापूर्वी आलो असतो ना तर चित्र वेगळं झालं असतं. नेतृत्व गाढवांच्या हातात जाऊ नये. काय गाढव सोन्याचा जरी असला तर नेतृत्व गाढवांच्या हातात नाही. गेवराईच्या गाढवांना सांगतोय मी, शपथ मोडवीन जर माझा मतदारसंघ धुळीस मिळवण्याचा प्रयत्न केला, मोडवीन मी. कसा मोडवीन अनुभवूनच बघा. 14 वर्ष मी मठात नाही काढले, कुठं काढले? सांगायचं तात्पर्य असं आहे, पक्षाशिवाय घडत नसतं कुठलं. आज आपल्याला पैठणीवरून पाणी येतं. आज गेवराईमध्ये मागितलं ते मिळालं. त्या सगळ्यांच्या पाठीमागं याचे कारण, हे सगळं जे घडलं ते ताईसाहेबांमुळे झालं. पंकजा ताईंच्या कृपेमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. मी आजही त्यांना म्हटलं, ताईसाहेब आदेश द्या. मी उमेदवारी डिक्लेअर केली नाही, नगराध्यक्ष पदाला कोण उभं राहणार आहे तेही मी डिक्लेअर केलं नाही. मी फक्त ज्यावेळेस आरक्षण पडलं, मी ताईसाहेबांना फोन केला, म्हटलं ताईसाहेब आरक्षण पडलंय आणि उमेदवार कोण ठरवायचा, नगराध्यक्ष कोण ठरवायचा? ते म्हणजे तुम्ही मुंबईला या. मी मुंबईला आलो. ताईसाहेब म्हटलं साहेब असं आरक्षण पडले. ते म्हणजे मी गेवराईला येणार, मी गीता भाभीचं नाव मी अध्यक्ष म्हणून जाहीर करणार.
मी त्यांना हे म्हटलं नाही की तुम्ही अध्यक्षपदाचा उमेदवार माझ्या पत्नीला द्या. इमानदारीने सांगतो, मुंडे साहेब मला म्हटले होते 2013 मध्ये, बाळराजे भाभीला मुलगा आमदारकीसाठी गीता भाभीचं नाव पाहिजे मला. त्यावेळेस मी बोलता आलं नाही साहेबांना, मग साहेबांनी एक विनंती केली, साहेब अण्णाच म्हणतात. ते म्हणजे लक्ष्मणांना नावात बाळराजे नाही आणि लक्ष्मणांना राजकीय पार्श्वभूमी निवड नाही, फक्त लक्ष्मणांना नाव आहे. ते प्रोसेस त्यांना शंका पडली की लक्ष्मण पवार त्यावेळेस ती ओळख नव्हती त्यावेळेस, पण मी लहान फोटो वगैरे पाहिलं, मला माहिती आहे त्याचा दृष्टिकोन काय, त्याची दृष्टी काय. ज्यावेळेस मी पटांगणात असतो ना त्यावेळेस तो खुर्चीवर असतो. आणि अजून एक सांगतो साहेब, माझ्या वाट्यात खुर्ची नाही बरं का. मी आयुष्यात नगरसेवक झालो नाही, कधी नगराध्यक्ष झालो नाही. आणि नियतीची कृपा बघा, ज्यावेळेस घरी विस्कटतात ना मला नियती पटांगणात ठेवते, आणि जेव्हा घरी बसते की मला पुन्हा पडतो. माझ्या भाग्यामध्ये ती गोष्ट नाही. मी आजही म्हणत नाही की माझ्या घरामध्ये अध्यक्षपद हवंय, पण प्रश्न असा येतोय, गाढवांना रुळवायचा असेल तर पवारांच्या घरात कोणतरी पाहिजे. 4 वर्षाचा वेळ आहे. आज आपल्याकडं स्विमिंग पूल आला, आज आपल्याकडं पाणी पुरवठा योजना आली, नाट्यगृह आले, बौद्ध विहार भव्य इमारत, नगरपालिकेची भव्य इमारत, नदी आपलं तुमचे दुरुस्ती असेल, घाटाची दुरुस्ती असेल, गेवराईच्या रस्त्याची दुरुस्ती असेल, एक एक गोष्ट, एक एक गोष्ट जी काय आज आपल्याला मिळाली ह्या पक्षामुळे. विचार करा, पक्ष जर का पाठीशी नसता तर ह्या सगळ्या गोष्टी आकार आला नसता, गेवराईला आकार आला नसता. विकास ही निरंतर प्रक्रिया आहे, ती सतत घडत राहिली पाहिजे. त्यावेळेस ताईसाहेबांनी काय म्हणावं, ही नगरपालिका माझी आहे, गेल्या 20 वर्षापासून ही नगरपालिका माझी आहे आणि ह्या नगरपालिकेचा निर्णय ताईसाहेबांचे मीच घेणार. आणि त्यांनी मला तिथं बोलवलं नाही. पुढे सांगतो तुम्हाला, आता तुम्ही सगळे म्हणजे पक्षात प्रवेश करा, पक्षात प्रवेश करा. ताईसाहेबांकडे गेल्यामध्ये माझ्या पक्ष प्रवेशाची गरज काय आहे? एवढं ताईसाहेब मला गरजच नाही. 13 वर्षापूर्वी तुमच्याकडे आलो होतो, अण्णाला घेऊन आलो, सगळे घेऊन आलो, माझं दुर्दैव मी 14 वर्षी नव्हतो. त्या गोष्टीला कमी जास्त गोष्टी वेगळ्या घडल्या असेल असं. आता इथून पुढे जे राजकारण करणार आहे, माझं स्पष्ट मत आहे की ताईंचे हात बळकट झाले पाहिजे.
जिल्ह्याचं नेतृत्व ताईंच्या हातात गेलं पाहिजे. मला सांगा, ताईंवरती कोणते आरोप झाले? भ्रष्टाचाराचे आरोप झाले, जातीचे आरोप झाले? नाही. खालच्या राजकारणाने कुठल्या कुठल्या उठवला राजकारण. पण मूळ प्रश्न असा आहे, जर सर्वसामान्य माणसाचा विकास होत नसेल, गरिबांचा विकास होत नसेल, गावं घडत नसेल, तर तुमचं राजकारण काय काम? तिथं आज पदाधिकारी आहे, पक्षाचे पदाधिकारी आहे. ज्यांना ताईंनी सन्मान दिला तेच पक्षाचे पदाधिकारी आहे. कधी आम्ही म्हणणार नाही, आम्ही आक्षेपही घेणार नाही. कोण असावं कोण नसावं विषय तो नाहीये, कार्यच करावा लागतो. बघा, मी माझ्या आयुष्यात स्वप्न पाहिलं नाही, पण 60च्या वर नगरसेवक झाले, 6 नगराध्यक्ष आहेत. प्रत्येक वेळेस नगरपालिकेची यादी माझ्यासमोर यायची, नगरसेवकाची यादी माझ्यासमोर यायची, अण्णा तिकडे येतात, दादा यादी, 6 नगराध्यक्ष, 60च्या वर नगरसेवक आणि 2 आमदार. मी जर आज ताईला काहीच मागत नाही, म्हटलं ताईंना काही मागण्याचा माझ्या अधिकारच नाही. म्हटलं मी केलं काय त्यासाठी आज? मला येऊन जाऊन 4 महिने झाले. त्यावेळेस होतो पक्षप्रवेश करायचा, त्यावेळेस मी व्यासपीठावर सुद्धा आलो नाही. पक्षप्रवेश आला तास मुंडे साहेब होते, बरोडे साहेब होते, मी पाठीमागे बसायचो. आज पहिल्यांदा मी व्यासपीठावर आलो. ताईसाहेबांनी सांगितलं, एक तर मी राजकारण करत तुमच्या सोबत नाही घरी बसतो. विषय मला फक्त बांधायचा आहे. ताईसाहेबांनी दगड उभा केला ना, बांधा घेऊन फक्त मला काय नाही, पक्षश्रेष्ठी आहे. आज जी योगदान आहे ना, मी एक जबाबदारी व्यक्ती आहे. नगरपालिका ही माझी जबाबदारी आहे. आता लोक म्हणतात गेवराई ही माझी आई आहे, पण फक्त नगरपालिका नाही बरं का, अख्खा मतदारसंघ. मला माहिती आहे 10 जण माझ्या अवतीभोवती असतात बंगल्याच्या, मी काय करतोय, कुठं जातोय, कुठे येतोय. पण 25 वर्षात तुम्हाला पाहिलं हो, 14 वर्ष इथं नव्हतो तरी किती खाल्ले. आता खेळा ना, आता खेळा. साहेब, मी सोशल मीडिया पाहत नाही, शपथ, माझ्याकडे इन्स्टा नाही, फेसबुक नाही, मी काही बघत नाही. पण दगड पाहिला, कुठं दगड जर का पडला तर पाहिला मी जातो.
काय असतं ना, माझ्याकडे वेळच नाही व्हॉट्सअप बघायला, पण पटाकच जावं. कुठं गडबड जर झाली, गावात भांडण जर झालं आणि मला फोन आला नाही असं होत नाही. गावात जर धिंगाणा झाला, फोन आला नाही असं होत नाही. ग्रामीण भागात धिंगाणा झाला, फोन आला नाही असं होत नाही. आता ही वेळ परीक्षा घेण्याची नाही, गाव घडवायचंय. आपल्या नियंत्रणासाठी, अध्यक्षपदाच्या निवडीसाठी, नगरसेवकाच्या निवडीसाठी पक्षश्रेष्ठी ताई साहेबांनी हे शिष्टमंडळ पाठवले. त्या सर्वांची आज मुलाखत होती आपली. यादी ताईसाहेबांकडे झाली, ताईसाहेब त्याच्यानंतर ठरवणार आणि मग आपण बाकीच्या गोष्टीला सुरुवात करणार. आणि म्हणजे घ्यायचे नाही, जे काही असेल प्रश्न, सगळ्यात मोठी समस्या आहे. माझ्या डोक्यामध्ये काहीच नाही, मी याची शिफारस केली पाहिजे का त्याची शिफारस केली पाहिजे, पण जनता प्रमाण असते. जनता काय म्हणते, माझे रोज 100 ते 200 फोन चालू असतात पब्लिकमध्ये, तुम्हाला माहित नसते. मी एकदा 4 तास कुठे जाऊन बसतो आणि अख्ख्या गेवराईला फोन लावत बसतो. ते कदाचित कोणाला माहित नसतं, कोणाला फोन लावतो हे माहिती नसतं. माझा मोबाईलचा फोन चोरला ना, पलितांना सगळं माहिती मिळेल. तुम्ही सिक्रेट सांगते याच्यावर बाहेर कोणाला कसा पराभव करायचा. त्याच्यामुळे फोन सोबत घेऊन आलो. किती वेळा मारल्या गोष्टीला एक नाही दोन वर्ष जागा निवडून आला तर खूप आमचा प्रयत्न आहे त्याही निवडून येऊ. काय माहिती, नगर परिषद काय माझ्या बापाची नाही, ती तुमची आहे. कोणाची? तुमची आहे. नियंत्रण ठेवायची जबाबदारी माझी आणि निधी घ्यायची जबाबदारी पक्षाची. पुढचे 20 वर्ष, 15 वर्ष आम्हाला तर वाटतं जेवढे नगरपालिकेने बारामतीला खेटावं, का नाही? हो, सातारा सांगलीला खेटावं, का नाही? खेटते ना. मला असं वाटतं आमच्या गेवराईमध्ये जे फुटपाथवरचे लोक आहेत ना, त्यांना मार्केट उभा करून द्यावं. ज्यांच्या बापदादांनी जमीन सोडा सोडला नाही. खूप खूप आपल्याकडे कौशल्य आहे गेवराईमध्ये, खूप कौशल्य आहे, झोपडपट्टीत कौशल्य आहे, दलित वस्तीमध्ये कौशल्य आहे. फक्त श्रीमंतांकडे कौशल्य असेल, गरिबांकडे कौशल्य, फक्त त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून द्यायची आणि ती बाजारपेठ पक्षाच्या आशीर्वादाशिवाय तयार होणार नाही. आणि भविष्य पुढच्या 10 वर्षामध्ये गेवराईमध्ये गरिबी दिसणार आहे. मला वाटतं गेवराई झोपडपट्टी आता म्हणणं योग्य नाही. झोपडपट्टीचं नामनिशाण तिथं सापडणार नाही.
ही एक चांगली नगरपालिका आहे, भाजपाची नगरपालिका आहे, जे आपल्याला जास्त वेळ घेत नाही. आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी. ताईसाहेबांचे आदेश मिळाले, त्याच्यानंतर आपण पूर्ण कामाला लागू. निवडायचं काय, कसं निवडायचं ताईसाहेब ठरवते. आणि ही निवडून द्यायची नाही, तुमचा पराभव होऊ द्यायचा नाही, की आपल्या ताब्यात ठेवायची, सर्वसामान्य न्याय द्यायचा, एवढी ही माझी भूमिका राहील. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद राहते. काही कमी जास्त झालं तरी पदरात घ्यावं आणि पुन्हा एकदा त्या आईची सेवा करण्याची संधी द्यावी, उदारपणाने संधी द्यावी. अजून एक सांगतो, येत्या 25 वर्षामध्ये रुपयाचा निधी नाही बरं साहेब कोणासाठी. भाजप पक्षाने दिलेला पैसा रुपयात सुद्धा घरी नेलेला नाही. हो, माझं पोरगं इथं आहे, एकही काम दिलं नाही बरं का त्याला. माझ्याकडे यादी असायची, 100 कोटीची 200 कोटीची याद्या होत्या, पाहिजे तरी दिल्या असत्या, पण कार्यकर्ता घडला नसता, माझं गाव घडलं नसतं. म्हणून हा निधी सर्वसामान्य जाणं, ही सत्ता सर्वसामान्य परत जाणं तुमच्या आमच्यासाठी एक दुवा आहे. आणि या तालुक्याला मागं न पडू देणं, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, हवा काढणार म्हणजे काढणार नाही, धूळ काढणार नाही. तेवढं होऊ द्या. माझ्या प्रश्नाचा अडचण कसलीच नाही. काही साहेबांनी फक्त दगड उभा करावा, निवडून जाऊ द्या. मागचं पुढचं सगळं सोडून झेंडा तर लावणार, पण गाढवांच्या हातात सत्ता द्यायची नाही, एवढं करून मी माझ्या करतो. जय हिंद, जय भारत.